महाराष्ट्राच्या रसिकांवर भुरळ घातलेल्या व सध्या प्रसिद्धीच्या यशोशिखरावर असलेल्या छोट्या पडद्यावरील झी मराठी वाहिनीवरील तुझ्यात जीव रंगला या मराठी मालिकेतील राणा या भूमिकेतील हार्दीक जोशी यांनी नुकतेच श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान भेट देऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. याप्रसंगी मंदिर समितीच्या वतीनं समितीचे चेअरमॅन व माजी नगरसेवक महेश इंगळे यांनी त्यांचा श्रींचे कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला. एकशे सत्तेचाळीसाव्या स्वामी समर्थांच्या पुण्यतिथी महोत्सवाचं निमंत्रण दिलं. याप्रसंगी बोलताना जोशी यांनी तुझ्यात जीव रंगला ही मालिका टीव्हीवर सुरुवात होण्यापूर्वी आम्ही सर्व कलाकार या मालिकेच्या यशाकरिता अक्कलकोट स्वामींच्या चरणी साकडं घातलं होतं. आज स्वामी समर्थांची कृपादृष्टी व आशीर्वादानं आमची ही मालिका लोकप्रियतेच्या सर्वोच्च शिखरावर असून असेच यश यापुढे मिळावं व सत्काराच्या माध्यमातून मिळालेला स्वामींचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहावा याकरता स्वामींच्या चरणी प्रार्थना केली असून स्वामी समर्थांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त पुन्हा स्वामींच्या दर्शनाकरता येण्याचा मानस व्यक्त केला. याप्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटके, विश्वस्त महेश गोगी, नरसिंग क्षीरसागर, बाळासाहेब एकबोटे, ऋषिकेश लोणारी, अविनाश क्षीरसागर, अनंत क्षीरसागर, महेश काटकर, मोहन जाधव, सागर गोंडाळ, संतोष पराने, श्रीकांत मलवे व नागरिक त्याचबरोबर स्वामी भक्त उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.